बातमी मनसेच्या गोटातून. निवडणुकांच्या तोंडावर मुंबईमध्ये मनसे ॲक्शन मोडवर आली आहे. मतदार याद्यांच्या निरीक्षणासाठी काही जणांची निवड केली आहे. मतदानाच्या वेळेस दुबार मतदारांवर मनसे नजर ठेवणारे, लक्ष ठेवणारे. मतदार याद्यांमध्ये दुबार नावांपुढे निवडणूक आयोग स्टार करणारे. निवडणुकीच्या दिवशी दुबार मतदारांना मनसे स्टार देणारे.
यांना येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्याबद्दल उत्तम आणि काय करायचं काय करू नका याचं अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे आम्ही सर्वजण आता आमच्या आमच्या विभागात जाऊन त्याप्रमाणे आमच्या टीम तयार केलेल्या आहेत आणि सर्व तळागाळापर्यंत जो महाराष्ट्र सैनिक आहे त्याच्यापर्यंत जाऊन राजसाहेबांचे विचार, राजसाहेबांनी कशा प्रकारे काम करायला सांगितलेलं आहे, दुबार मतदानाच्या बाबतीत काय सांगितलेलं आहे आणि बैठका कशा घ्यायच्या आहेत हे सर्व आम्ही मार्गदर्शन त्यांना करू, त्यांच्याशी बोलू आणि एका पूर्ण ताकदीने तुम्हाला दिसेल की मुंबई आणि महाराष्ट्रात मनसे अतिशय जोरात काम करेल.